जय शिवराय. मी आज चिकलठाणमध्ये होतो सकाळी आणि संध्याकाळी आता हिवरखेड्यामध्ये होतो. शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईचे पैसे टाकले नाहीत 15 फेब्रुवारीपर्यंत तर मी जीव देऊन टाकेन, असा एक मी स्टेटमेंट मी केलं आणि त्याच्यावरती प्रतिक्रिया येत आहेत की तुम्ही काही हे काही उपद्व्याप करू नका, कारण का तुम्ही आम्हाला गरजेचे आहात. मी त्यांना एक गोष्ट सांगितली आहे आणि मी या व्हिडिओच्या माध्यमातून पण सांगतोय की ही मी माझ्यासाठी नाही, हे तुमच्याचसाठी करतोय, हे माझ्यासाठी नाही करत आहे. मला कितीही ठोकला तरीसुद्धा मी तुमचाच जय जयकार करतोय. का? कारण का माझं अस्तित्व आणि माझ्या वडिलांचे विचार हे मुळातच जनतेचेच विचार आहेत. बाकी आमच्या खाजगी आयुष्यात काय गोंधळ झाला असेल किंवा काय होईल याच्यापेक्षा सार्वजनिक उत्तरदायित्व आणि आमचं अस्तित्व हे मुळात लोकांचं अस्तित्व आहे आणि म्हणून लोकांना त्रास होणार असेल तर तो त्रास बिलकुलच सहन केला जाणार नाही. लोकांनी भरभरून मतदान केलेलं आहे. मतदान करून सुद्धा या गाढवांनी EVM घोटाळ्यापासून तर काउंटिंग घोटाळ्यापर्यंत सगळे घोटाळे केले. आता माझं म्हणणं आहे, यांनी चोरलं ना ते तर राहा ना खुश, किमान आमच्या शेतकऱ्यांना जे त्यांचा हक्क आहे तो तर द्या. आणि तेही हे देणार नसतील तर मग त्याला इलाज काय आहे? फक्त मला एक शब्द तुमच्याकडनं सगळ्यांकडनं पाहिजे, कन्नड सोयगाव मतदारसंघातल्या लोकांकडनं, की ज्या वेळेला हे होईल त्यावेळेला भोकरदनचं घर तुम्ही जाळायचं, कारण त्या माणसाने मला उद्ध्वस्त केलं आहे आणि मला उद्ध्वस्त करत असताना सुद्धा मला तितका त्रास नाही झाला जितका हा मतदारसंघ उद्ध्वस्त होताना मला होतोय. या मतदारसंघाला जेव्हा वाकड्या नजरेने बघायला लागलेले आहेत हे लोक, त्यावेळेला ही आता रिॲक्शन यायला लागली आहे. नाही तर जीव तर मी कधीचा दिला असता, पण वैयक्तिक जीव देण्यासारखा मी नामर्द नाही आहे. पण या मतदारसंघाच्या लोकांना हात लावला तर हे जर पेटवायचे असतील तर मी स्वतःवरती रॉकेल टाकायला कमी नाही करणार. त्यामुळे हा शब्द पक्का या प्रशासनाच्या लोकांना पण मी सांगतोय, तो Tahesildar काय मस्ती आला एवढा, हां किती मस्ती ती, एवढी मस्ती. अरे एक IAS IPS officer सुद्धा असं बोलत नाही तुम्ही बोलताय. सटकवलाय त्या दिवशी, नाही असं नाही, पण ज्यांच्या भरोशावर हे सगळं चाललंय, जे भुंकणं चाललंय, हे भुंकणं ना या मातीतला माणूस जेव्हा पेटून उठेल ना तेव्हा कळेल की किती भुंकता येतं म्हणून, तोंड दाबून मारतील. त्यामुळे यांना सगळ्यांना सांगतो, पैसे सोडा, आणि नाही पैसे सोडले मग बघू काय होतं ते. धन्यवाद.